जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी ST बसचा अपघात घडल्याची घटना घडली आहे. त्यामुळे प्रवाशांच्यात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. काल शुक्रवारी दुपारी सडक अर्जुनी तालुक्यात डब्बा परिसरात ST बस उलटल्याची घटना घडली होती, ज्यात 11 प्रवाशांचा मृत्यू तर 29 प्रवासी जखमी झाले होते. तर आज दिनांक 30 नोव्हेंबरला शनिवारी पहाटे 7 वाजताच्या सुमारास देवरी तालुक्यातील देवरी शहराला लागून असलेल्या अब्दुल टोला या ठिकाणी विद्यार्थ्यांना ने आण करणारी मानव विकास संस्थेची बस ही देवरीवरून चिचगड येथे जात असताना बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघाताची घटना घडली. सुदैवानं यात कोणीही प्रवासी नव्हते, ज्यामुळे मोठी घटना, मोठा अनर्थ टळला. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक लोकांनी आणि पोलिसांनी तात्काळ मदत केल्यामुळे वेळीच मदत झाली. अचानक घडलेल्या या अपघाताच्या घटनेमुळे काही वेळ नागरिकात गोंधळून गेले होते. चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यानं सदरील घटना घडली. बसचं देखील या घटनेत प्रचंड नुकसान झालंय. दैव बलवत्तर म्हणून या ठिकाणी बस चालक आणि सहकारी यांची जीवितहानी टळली. ST बसचे वेळेवर मेंटेनन्स होत नसल्यामुळे इतर खाजगी वाहतुकीच्या प्रमाणात ST महामंडळाच्या बसचे अपघाताचे प्रमाण अधिकाधिक वाढले आहे. बस डेपोमधून निघण्या अगोदरच तिचे ब्रेक आणि तपासणी करणं गरजेचं असतं, जेणेकरून रस्त्यावर धावत असताना कुठलीही अपघाताची घटना घडू नये. परंतु जिल्ह्यात सतत होत असलेल्या बसच्या अपघातांमुळे प्रवाशांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रतिनिधी मुकेश खरोले, NTV news Marathi, Gondia.